मध्ये खूप खूप स्वागत आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये प्रेरणादायी कथा ऐकायला मिळतील. तर आज आपण आजच्या कथेमध्ये ऐकणार आहोत कावळ्याची कथा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. <clears throat> एक जंगलात वडाचे मोठे झाड होते. त्या झाडावर एक कावळ्याचे जोडपे घरट्यात राहत होते. त्याच झाडाखालील बिळात एक साप राहत होता. हा साप त्या कावळ्यांची नजर चुकवून पिल्ले खाऊन टाकत असे. दरवेळी असे झाल्याने कावळा कावळी खूपच दुःखी झाले होते. त्या सापाचा बंदोबस्त कसा करायचा या विचारात ते जोडपे नेहमी विचारत असायचे. जवळच एक कोल्हा राहत होता. त्या कोल्ह्याकडे जाऊन सापाचा बंदोबस्त करता येतो का ते विचार करण्यासाठी कावळ्याने त्याची भेट घेतली. कावळा कोल्ह्याला म्हणाला, दरवेळी आमचे पिल्ले हा दुष्ट साप खाऊन टाकतो. या सापाला ठार मारण्याचा काही उपाय सांगशील तर उपकार होतील. कोल्हा म्हणाला, एखाद्या वेळी छोटासा प्राणी युक्तीने जी गोष्ट करतो तीच गोष्ट मोठा प्राणीही करू शकत नाही. कोल्ह्याने विचार बराच केला. तेवढ्यात त्याला एक कल्पना सुचली. त्याने ती कावळ्याला ऐकवली. एखाद्या नगरात जाऊन श्रीमंत किंवा राजघराण्यातील मौल्यवान वस्तू किंवा दागिना घेऊन ये आणि त्या सापाच्या बिळात टाक. ज्याची वस्तू आहे तो पाठलाग करणार आणि असंच बिळातली वस्तू काढण्यासाठी प्रथम सापाला ठार मारतील व आपली वस्तू ते घेऊन जातील. कावळ्याला हा उपाय एकदम पटला. कावळ्याला हा उपाय एकदम पटला. कावळा लगेच जवळच्या राजा नदीमध्ये गेला. तेथील एका सरोवराजवळ काही राजस्त्रिया स्नान करीत होत्या. स्नानासाठी त्या स्त्रियांनी अंगावरचे दागिने काठावरच काढून ठेवले होते. कावळ्याने एक मौल्यवान हार उचलला आणि उडत जाऊ लागला. त्याच्या मागून राजाचे शिपाई धावत होते. कावळ्याने तो हार बरोबर त्या सापाच्या बिळात टाकला. ते बघून शिपाई बीळ उकरू लागले. तेव्हा तो साप बाहेर आला. त्याबरोबर त्या शिपायांनी त्याला भोल्याने ठार मारले आणि तो हार घेऊन ते निघून गेले. कावळ्याच्या जोडप्याची चिंता दूर झाल्याने ते खुशीत होते. तर फ्रेंड्स, या गोष्टीचा उपदेश असा होता की काही प्रसंगी शूरांच्या शक्तीपेक्षा युक्तीची श्रेष्ठ ठरते. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला ही आजची कथा? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि येणारे असेच ना आपले नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण पुन्हा भेटूया पुढची कथा घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
जर फ्रेंड्स तुम्हाला परत एकदा अजून एक कथा ऐकायची असेल तर त्यांनी कमेंट करायची आहे. <clears throat> आता आपण ऐकूयात अजून एक कथा, कावळा आणि चिमणीची गोष्ट. चला तर मग त्या कथेला सुरुवात करूया. कावळा आणि चिमणीची गोष्ट. एक होती चिमणी आणि एक होता कावळा. चिमणीचं घर होतं मेणाचं, छोटंसं आणि खूप सुंदर. चिमणी सारखी कामात असे. आळशासारखं बसायला तिला मुळीच आवडत नसे. या उलट कावळ्याचं घर शेणाचं होतं. घरात सगळीकडे पसाराच पसारा असे. कावळा दिवसभर इकडे तिकडे चिवल्या बावल्या करायचा, बडबड करायचा. हा खोकर कावळा कुणालाच आवडायचा नाही. एक दिवस काय झालं, आकाशात मोठमोठे ढगे, काळे ढगे आले. सोसायटीचा वारा आला. टपटप पाऊस पडू लागला. झाडे भिजली. जमिनीवरून धो धो पाणी वाहायला लागलं. कावळ्याचं घर होतं शेणाचं, तेही पाण्यात वाहून गेलं. हु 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 हु. कावळा काकडू लागला. आता कुठे जावं बरं? एवढ्यात त्याला आठवलं, चिमणीचं घर आहे शेजारीच. <clears throat> मग कावळा आला चिमणीकडे. पण चिमणीच्या घराचे दार तर बंद होते. चिवताई चिवताई दार उघड ना. चिमणी आतून म्हणाली, थांब माझ्या बाळाला काजळ पावडर लावते. थोडा वेळ थांबून पुन्हा कावळ्याने कडी वाजवली. चिवताई चिवताई दार उघड ना. चिमणी आतून म्हणाली, थांब माझ्या बाळाला झोपवते. इकडे कावळ्याला खूप भूक लागली होती, पण सगळीकडे पाणीच पाणी झाले होते. काय करतो बिचारा, एवढंसं तोंड करून कुडकुडत उभा राहिला. चिवताईचे बाळ झोपल्यावर तिने दार उघडले. कावळा घरात आला. भिजल्यामुळे त्याला खूप थंडी वाजत होती. चिमणी म्हणाली, तू बैस चुलीपाशी. कावळा चुलीपाशी बसला. चुलीवर होती खीर. कावळ्याच्या तोंडाला पाणी सुटले. त्याने थोडी थोडी करत सगळी खीर संपवली. थोड्या वेळाने पाऊस थांबला. कावळ्याने घरट्याचे मागचे दार उघडले आणि तो भुरकन उडून गेला. असा होता कावळा, आळशी आणि लबाड. कावळ्याची शिक्षा आणि चिमणीचे बक्षीस. एक होता आळशी आणि लबाड कावळा. पहिल्या गोष्टीत पहिला ना तो तो लोळला लोळला तर शेणाने भरला. त्याने वर पाहिले तर त्याचा डोळा फुटला. त्याने बिळात हात घातला तर त्याला विंचू चावला. तो देवळात गेला तर त्याला मार मिळाला. बिचारा रड रड रडला आणि घरी येऊन झोपी गेला. एक होती कामसू चिमणी आणि पहिल्या गोष्टीत पहिली ना घर स्वच्छ ठेवणारी तीच ती लोळ लोळ लोळली तर मोत्यांनी भरली. तिने वर पाहिले तर तिला चंद्रहार मिळाला. तिने बिळात हात घातला तर तिला अंगठी मिळाली.
ती देवळात गेली तर तिला साडी चोळी मिळाली. ती साडी चोळी नेसली, पालखीत बसली आणि घरी येऊन झोपी गेली. तर फ्रेंड्स, कशी होती ही आजची कथा? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि पुढचे असेच नवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणारे असेच नवनवीन कथा ऐकत राहा. तर आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you. Bye bye.